आस्था समाज समाजसेवेची आस्था असणारा एकमेव व्यासपीठ मी या ठिकाणी एवढं सांगेन की माझी उमेदवारी ही जनतेने ठरवलेली होती माडा लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातले जनतेने ठरवले होते आणि मतदार जे आहेत माडा लोकसभा मतदारसंघातील या मतदारांचे मी आभार मानणार आहे त्यांनी मला उभं केलं होतं त्याच पद्धतीनं आदरणीय पवारसाहेब आदरणीय उद्धव ठाकरे साहेब राहुल गांधी साहेब यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस पळाले त्याच पद्धतीनं फलटणमधून जसं तुम्ही बोलला की आपल्या विरोधातला उमेदवार जो होता तो स्थानिक पलटणचा होता परंतु रामराजेसाहेबांच्या वरती विश्वास असणारे सर्व कार्यकर्ते संजीवबाबांवर महाराज विश्वास असणारे सर्व कार्यकर्ते ते रात्रंदिवस पळाली एक मोठा ब्रेक लावायचं काम फलटण तालुक्याने के केलेलं आहे कारण त्यांची जी आकडेवारी आधी होती पलटणच्या बाबतीत बोलली जाणारी अख्या इलेक्शन मतमोजणी होऊस् तोपर्यंत दुपारपर्यंत की फलटणमधून किती लीड मिळणार त्याला एक मोठा ब्रेक या सर्व कार्यकर्त्यांनी कसलीही अपेक्षा न ठेवता मोठ्या दडपशाहीखाली असताना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम कार्यकर्त्यांनी केलेलं आहे त्यामुळे ह्या गोष्टी आम्ही पाटील परिवारांना विसरून चालणार नाही आहे ज्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून येत्या पाच वर्षामध्ये मी अवरात्र झटणार आहे आणि मान तालुक्यात तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी प्रभाकर देशमुख असतील अनिल देसाई असतील अभय जगताप असतील शेखर बोरे असतील आणि खटावमध्ये रणजित देशमुख असतील सुरेंद्र बुद्धे असतील नंदू मोरे असतील प्रमुख नेते मंडळींची मी नावं देतो यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी खरोखरच एक मोठं काम या दोन्ही मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि ह्याचा इफेक्ट या इलेक्शनमध्ये दिसून आलेला आहे मोठा ब्रेक लावायचं काम स्पीड ब्रेकरचं काम मी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळंच मी सहज एक लाख पंचवीस हजारापर्यंत शकलो आणि याच श्रेय मी सर्व या कार्यकर्त्यांना का देतो जनतेला देतो आणि असंच प्रयत्न आपलं आणि आशीर्वाद माझ्यावरती राहावेत आणि मी एवढं की आपल्या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझे शंभर टक्के प्रयत्न असतील पुन्हा एकदा सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्थान टाइम्स न्यूज